गॅस आणि पित्ताची समस्या दूर करतील काही घरगुती उपाय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला शेवटपर्यंत स्किप न करता अवश्य पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत देखील अवश्य शेअर करा.
नमस्कार. आजकाल धावत्या आणि त्रासदायक आयुष्यामध्ये सतत चुकीचे खाणे यामुळे अनेकांना पोटाच्या समस्यांना सामोरे जावे लागते. बऱ्याचदा लोकांना सतत पोटाच्या समस्या होत असतील आणि त्यासाठी तुम्ही अनेक घरगुती औषधांचे पर्याय निवडत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा, व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करा आणि एक लाईक अवश्य करा, जेणेकरून तुमच्या सेव्ह या प्लेलिस्टमध्ये हा व्हिडिओ सेव्ह राहील. यापासून सुटका मिळवून देण्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टर माधव भागवत यांनी काही घरगुती उपायांबद्दल सांगितले आहे. गॅस आणि ॲसिडिटीसारख्या समस्यातून सुटका करून घ्यायची असेल तर काही सोपे आयुर्वेदिक उपाय याबाबत तुम्हाला मदत करू शकतील. याबाबत तुम्ही अधिक माहिती या व्हिडिओतून मिळवून त्याचा वापर करून घेऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया महत्त्वाच्या बाबी. आयुर्वेदानुसार पोटाच्या समस्यांसाठी ॲपल सायडर व्हिनेगर हा एक उत्तम पर्याय आहे. वास्तविक यातील आम्लगुणांमुळे पोटातील ॲसिडची पातळी वाढते आणि हे ॲसिड रिफ्लेक्स लक्षणांना कमी करण्यासाठी देखील मदत करतात. तसंच तुम्ही गॅस वा ॲसिडिटीच्या समस्येमध्ये ॲपल सायडर व्हिनेगरचा वापर करून घेऊ शकता. दुसरं म्हणजे आलं आणि काळी मिरी. आयुर्वेदानुसार आलं आणि काळी मिरीसारख्या पदार्थांचे सेवन करून पोटाच्या संबंधित त्रास कमी केले जाऊ शकतात. तुम्हाला जर सतत गॅस, ॲसिडिटी यांसारख्या समस्या जाणवत असेल तर आले आणि काळी मिरी हे पोटातील ॲसिडिक लेवल वाढवण्यासाठी मदत करते. इतकंच नाही तर आलेमध्ये असणारे अँटी इन्फ्लेमेटरी गुण हे आतड्यामधील सूज कमी करते आणि पचनशक्ती देखील वाढवण्यास मदत करते. तिसरं म्हणजे जिऱ्याचे पाणी. याबाबत आपण व्हिडिओ केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन अवश्य त्या व्हिडिओला भेट द्या. तुम्ही जर गॅस पोटातून बाहेर काढण्यासाठी उपाय शोधत असाल तर जिऱ्याचे पाणी हे पोटासाठी उत्तम पर्याय ठरते. जिऱ्यामुळे पोटातील अनेक समस्या दूर होण्यासाठी मदत मिळते. तसंच गॅस, ॲसिडिटीची समस्याही यामुळे लवकर निघून जाते. यासाठी तुम्ही 1 कप पाण्यामध्ये रात्री अर्धा चमचे जिरे भिजत घाला आणि सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी जिऱ्याच्या पाण्याचे सेवन करा. यामुळे तुम्हाला नक्कीच चांगला परिणाम दिसून येईल.
चौथं म्हणजे तणावाला मॅनेज करा. एक्सपर्टनुसार तणावामध्ये सतत असल्याने पोटामध्ये ॲसिडचे उत्पादन कमी होऊन पोटातील समस्या अधिक वाढतात. त्यामुळे पोटाच्या समस्यांपासून वाचण्यासाठी तुम्ही तणावमुक्त राहण्याचा अधिकाधिक प्रयत्न करा, कारण तणावामुळे अनेकदा गॅस आणि ॲसिडिटीची समस्या वाढू शकते. यामुळे तणावामध्ये राहू नका. पाचवं आणि शेवटचं म्हणजे जेवताना नेहमी हळूवार जेवा. कामाच्या व्यापामध्ये अनेक जण घाईघाईत जेवतात, मात्र त्यामुळे पोटात सहज गॅस निर्माण होतो आणि अपचनाचा त्रास होतो. पण जर तुम्ही व्यवस्थित आणि लहान घास घेतला आणि हळूवारपणे अन्न चावले तर तुमचे पाचन एन्झाईम उत्तेजित होते आणि पोटातील ॲसिडची पातळी लक्षणे कमी करण्यास मदत करू शकतात. त्यामुळे तुम्ही व्यवस्थितपणे हळूवारपणे जेवावे. एक घास 32 वेळा चावून खावावा अशी आपली पूर्वजांनी सांगितलेले आहे. तर माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला
व सबस्क्राईब करा.
नमस्कार.